घरी आलो आणि इकडं पहा, तेरे नाम <laughs> तेरे नाम दिसत, तेरे नाम बुलुंगली राम बुलुंग.
काय चाललंय बापरे?
शेंडू, ए पिंचू, ए पिचूक, ए पिचूक. आणि आमचा आहे ना मूवी बघून झाला आणि पिंचू अख्ख्या पिक्चरमध्ये मस्त झोपलेली. AC होती ती गार झोपली.
चला, बेबीचे मी किपटी इपटी खाऊन झालेली आहे.
बड्डेचा जेवायला बोलवलेला मम्मीने, कारण की बड्डेला नसतील ना म्हणून. ही आमची ताली ताली पोल, ताली ताली पोल. कसं तेल लावलं अख्ख्या चेहऱ्याला, कारण की तो तेलाचा काहीतरी करायला नाही ती मम्मी सगळी. तर तिचे ते केस धुवली तिची, तरी तो तेल गोडा तेलाचा काहीतरी लावलेला ना, अजून तेल आहे तिची डोकं शेंडूची. ओके, हाव उचला ते बा बा.
यारा साला कुठे चालता बाबा तू? कुठे चालता?
हॅलो गाईस, गुड मॉर्निंग. आमची सकाळ झालेली आहे. इकडे बा, ही आमची ताली ताली पोल, ताली ताली पोल. कसं तेल लावलं अख्ख्या चेहऱ्याला, कारण की तो तेलाचा काहीतरी करायला नाही ती मम्मी सगळी. तर तिचे ते केस धुवली तिची, तरी तो तेल गोडा तेलाचा काहीतरी लावलेला ना, अजून तेल आहे तिची डोकं शेंडूची. ओके, हाव.
हॅलो एव्हरीवन, तर खूप सारे मला मेसेज असतात इन्स्टाला, यूट्यूबला, म्हणजे बऱ्याच गोष्टींवर, व्हॉट्सअपला, का तू स्किन केअर रिलेटेड काय करतेस आणि म्हणजे स्किन केअर कशी, म्हणजे ट्रीटमेंट वगैरे कुठे ठेवलेली आहेस का? कारण की आफ्टर डिलेवरी बऱ्याच जणांचा काही ना काही प्रॉब्लेम असतोच. काही काहींचे पिंपल्स येतात, काही काहींचे डार्क सर्कल्स येतात माझ्यासारखे, आणि ते जास्त डार्क झाल्यावर चेहरा आपला हा वेगळाच दिसतो. माझ्या पण असे डार्क सर्कल्स आले ते खूप जास्त. माझ्या फ्रेंडने मला एक सजेशन दिला, तो म्हणजे Cureskin app download कर, तू त्यांच्याशी फ्री चॅट करू शकतेस.
जर आपण दवाखान्यात गेलो, म्हणजे कुठेही गेलो, 1000-2000, म्हणजे स्किन रिलेटेड 1000-2000 डॉक्टर घेतील, जे गोळ्या औषधे ते वेगळी, परत काय फेस वॉश देतील, क्रीम देतील, बरेच बरेच काही.
त्यांना पण आपले पैसे खूप जास्त जातात. तर मी डाउनलोड केला केअरस्किन ॲप. डाउनलोड केल्यानंतर
ते डॉक्टर आपल्याशी स्वतः चॅटसुद्धा करतात किंवा व्हिडिओ कॉलसुद्धा. तर मी निवडला तो म्हणजे चॅटचा ऑप्शन. तर चॅट्समध्ये गेलो, त्यांनी काही प्रश्न विचारले का तुमच्या घरात कोणाला काही आजार नाही ना, म्हणजे आपल्या लाईफमध्ये काय आहे, कोणता आजार नाही ना तुम्हाला, तुमची पिरियड डेट कशी आहे, ते सगळं विचारतात, रेग्युलर येते की नाही हे. तर त्यांनी माझ्या फेसचा फोटो मागितला आणि या साईडला आहे ना मी जी स्क्रीन दिलेली आहे त्यात तुम्हाला समजेल का मी हा ॲप कसा यूज केला. तर तुम्ही बघू शकता, हा ॲप मी ओपन केला, माझं नाव टाकला, माझा एज टाकला. एज टाकल्याच्या नंतर त्यांनी मला कोणते कोणते प्रश्न विचारले, मी फोटो पाठवला, साईड फोटो पाठवला. त्यांनी मला 5 मिनिटं घेऊन एक किट तयार करून दिला, तो म्हणजे हा किट.
तर हा किट तर बेस्टच आहे, कारण की मी खूप दिवसापासून यूज करते. म्हणजे मी ऑर्डर केले आणि मी काहीतरी 2200वाला केलं ऑर्डर, त्याच्याने आपल्याला लगेच.
आणि ह्या ॲपवर तुम्हाला मंथली चेकअप्स, चॅट्स, कॉल आणि डाएट प्लॅन फ्रीमध्ये मिळून जातील.
आहे फेस वॉश, सनस्क्रीन, हिचे नाव आहेत ना मी इथे दिले देईनच का, फुल स्पेलिंग, फुल नेम काय आहे ते मी तुम्हाला रँडमली सांगते का कोणते कोणते. हा मास्क आहे स्किनसाठी आणि ही क्रीम आहे आणि अजून एक प्रोडक्ट आहे, तो म्हणजे सगळ्यात बेस्ट जो मला कामी आलेला आहे आणि तो आहे हा प्रोडक्ट अंडर आय सर्कलसाठी लावायचा. आणि माझे डार्क सर्कल तर जामच झालते, तर मी खूप दिवसापासून हे प्रोडक्ट यूज करते. जर तुम्हाला ही प्रोडक्ट ऑर्डर करायचे असतील, म्हणजे तुमच्या रिलेटेड आहे, सेम प्रोडक्ट येत नाही, कोणाला वेगवेगळा प्रॉब्लेम असतो, ते प्रोडक्ट तुम्हाला ते कस्टमाइज म्हणजे ते सजेशन करतील का हे हे प्रोडक्ट तुम्ही मागवा आणि बेस्ट प्रोडक्ट आहेत. जर तुम्हाला हे प्रोडक्ट ऑर्डर करायचे असतील किंवा तुमची स्किन प्रॉब्लेमॅटिक असेल, ड्राय होत असेल, थंडी आलेली आहे खूप जास्त, आता सीझन पण म्हणजे हा वातावरण पण चांगला नाही, त्यामुळे स्किनला काही नाही काही होतच असतं. आणि तो फक्त स्किनवर नाही, हेअरवर सुद्धा आहे. आणि ह्या ॲपवर मेल फिमेल दोघेही स्किनवर काही प्रॉब्लेम असेल तर ऑर्डर करू शकता. आणि इथे मी माझा कोड दिलेला आहे, जर तुम्हाला काही चांगला डिस्काउंट पाहिजे असेल तर हा कोड तुम्ही यूज करा आणि ॲप डाउनलोड करा. Thank you.
Cureskin ॲपची लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शनमध्ये पिन केलेली आहे. लवकर जा आणि ॲप डाउनलोड करा.
बुरी पोर आहे ती बारकुशी. सोनू पाणी पिते? पाणी पाणी, मोबाईल नाही, पाणी. गुड गर्ल आहे माझी. थांब, तो काढू दे, काढू दे, काढू दे, तो काढू दे. असा धर, मांड्यान धर असं. थांबा, मी काढते, मी काढते, मी काढते, काढते मी. तुला येईन का काढता सांग. प्लास्टिकच्या ह्याच्यात घ्यायचा ना, साधा करून दिले असतं. प्लास्टिकच्या आणि इकडं पाहता मांजर बारकी मांजर इक नंग्या म्हणते नंग्या.
काय चाललंय बापरे?
शेंडू, ए पिंचू, ए पिचूक, ए पिचूक. क्या गाव.
बेबीची कावेल उतरून झाली आणि आम्ही आलो सोनारला, डायरेक्ट बसलो जेवाला. बेबीचे मी किपटी इपटी खाऊन झालेली आहे. उय, उय.
बड्डेचा जेवायला बोलवलेला मम्मीने, कारण की बड्डेला नसतील ना म्हणून.
जेवाला कोलबी आहे, चिकन आहे, कोलीम आहे. खातो मस्त आहे की. तुम्ही पण या उद्या कापल्या.
बाय.
आणि सोनारशी आहे ना, आम्ही तयारी वगैरे करून निघलो, कारण की आम्हाला जायचं होतं मूवी बघायला. होय. अवतार पा अवतार ना, पोरांच्या सोबत जाताना गेलं की ते ना आता बा.
बरोबर आहे, मी बरोबरच दिसतोय.
याने आमचा हे माझा शेंडू फुल.
अवतार पा अवतार म्हणजे मी केस धुले. बेलापूर मार्केट जायचं.
तर चलो, आता आम्ही चाललो. पॉपकॉर्न घ्यायला.
नो.
कसं? आणि आम्ही आहे ना आता लिटिल वर्ल्डला पोहोचलो आणि चाललो आतमध्ये मूवी बघायला. तर चलो गाईस. आणि इकडून आहे ना आम्ही जम्बो बाळा पॉपकॉर्न घेतलेला आहे गाईस. आणि आमचा आहे ना मूवी बघून झाला आणि प्रिन्सू अख्ख्या पिक्चरमध्ये मस्त झोपलेली. AC होती ती गार झोपलेली, तिला पॅकिंग करून आले. AC पण जाम कूल होती. तर आता आम्ही चाललो गाडीत, चाललो घरी. तर चलो. दोघा भुरुंगली भुरुंगली पाठशी.
आणि आम्ही ना घरी आलो आणि इकडं पहा, तेरे नाम तेरे नाम दिसत, तेरे नाम बुरुंगली राम बुलुंगली, ही माझी बुरुंगली. गुदू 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 गुदू.
गांबा दिला का ती कुठला गाडीन चालून चालून. आणि गाडीन चालायला बा आम्ही काय म्हणजे सोनाची मम्मीने ऑर्डर केली.
हा, चला अगं, चल चल तिकडे चल.
उचलता पप्पा, जा बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा, उचलतीन जा नंतर, नंतर उचलतीन जा. बघ बघ अशी. नको बाप्पा, हिला नको, नको नको, हिला नको, नको, हिला नको, नको, हिला नको.
उचला ते बा बा बा.
यारा चला. कुठे गेलता बाबा तू? कुठे गेलता?
ये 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 ये.
कुठे गेलता?
ये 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 ये, घ्या हिला, घ्या घ्या हिला, घ्या पप्पाच्या जवळची, घ्या घ्या.
कुठे गेलता तू?
आणि इकडे आहे ना घरी येऊन मी घेतला इथे जवला बनवायला. कांदा टोमॅटो मारत ठेवलाय. आणि इथं इथं जवला पण गरम पाण्यात धुवून घेतला. आणि मम्मी सकाळी बोंबील बनवलं आणि ते आटवलं, त्याचा रस्सा होता तो. तर पटकन जवला बनवते, त्यानंतर पोळं बनवेन. आणि इकडे आहे ना मी घावण्यांसाठी पीठ कालवलं आहे, घावणं पण पाडवतात म्हणून, कारण की भाकरी शिल्या आहेत. तर चलो, आता मी इकडे घावण्यांचा पीठ कालवतो. आणि इकडे आहे ना यांना मी जेवायला दिलाय जवला आणि पोला.
आज जेवला chaitraliने बनवलाय असं म्हणा. तो व्हिडिओ आला आणि की त्याच्यासारखी म्हणा अशी फिलिंग आली थोडीशी.
काय?
त्याच्यासारखं नशीब नाहीत माझं, पण ठीक.
फालुदा नाही तर एक चॉकलेटचा.
सत्यानाश.
जेवणा बसला ना?
ना, मी जेवणाचा ना बोललो, फालुदा वाल्याचा.
का जेवण घ्या शिस्तीन. हल्दीला आलो तुम्ही.
<laughs> जावला बोला. हम्म, बोललो तो व्हिडिओवाला आणि की त्याच्यासारखी फिलहाल ती म्हणा जराशी, पण काय फायदा नाही गोष्टीचा.
कुठच्या? का चांगला नाही झाला?
मग मस्त झाले.
मग
काय चांगला ना झाला बोलून की म्हणा की हा उपाशी राहायचं आहे.
ना ना ना, खरा सांगा खरा.
म्हणा की उपाशी राहायचं आहे.
ना ना, खरा सांगा, चांगला झालाय का नाही झाला?
ना मस्त झाले, मस्त, सिरियसली मस्त झाले.
ना बरं सांगा ना, तुम्ही बोलताल पण खोटं खोटं.
नाही तर का मार खायचा आहे.
बा
<laughs>
आवडी जेवून द्या.